मुळात गणेशोत्सव हा खरं तर मुळातच पर्यावरणपूरक आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जसं पावसाळा सुरू होतोय आपण सगळं निसर्ग समृद्ध होत जातो, आजूबाजूची सगळी हिरवाई वाट भरत जाते आणि एका अर्थाने ही सगळी हिरवाई आपल्याला पर्यावरण पूरकच आपल्याला एक आवाहन करत असते. सगळे सण उत्सव आपले हे पर्यावरण पूरक आहेत, पण मधल्या काळात अनेक नकली गोष्टी आपण स्वीकारल्या, तसंच कृत्रिम फुलं, कृत्रिम बाकीच्या गोष्टी आपल्याकडे येत गेल्या. आज मुंबई तरुण भारत पुढाकार घेत आहे पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करण्याची, त्यासाठी स्पर्धा त्यांनी ठेवली. मला असं वाटतं की पर्यावरणपूरक सगळ्या गोष्टी करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आपण स्पर्धा असो नसो, तरुण भारतने पुढाकार घेतला, ही खूप स्वागतार्ह बाब आहे, पण पर्यावरणाला पूरक पावलं आपण उचलली पाहिजेत. आज मुंबई तरुण भारत ही स्पर्धा आयोजित करते, तर गणेश पहिल्यांदाच गणपती बसवत आहेत. मी या सगळ्या तरुण भारतच्या उपाययोजनांना, उपक्रमांना मनापासून शुभेच्छा देतो आणि मी अधिकाधिक या लोकांनी सहभागी व्हावं हे मी आवाहन करतो. माझ्या स्वतःच्या घरचा गणपती हा पर्यावरणपूरक असतो, मूर्ती शाडूची असते, सजावट फुलांची असते आणि त्या पद्धतीने सगळ्यांनीच पर्यावरणपूरक उत्सव साजरे करावेत असं माझं आवाहन आहे. मुंबई तरुण भारत आणि सर्व टीमला मनापासून माझ्या शुभेच्छा.